नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत मदत पोस्ट केंद्र माळशेज यांच्या वतीने शांताराम भाऊ घोलप कला वाणिज्य व गोटीराम भाऊ पवार सायन्स महाविद्यालय शिवळे येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून DYSP Vijay Gaikwad sir, Thane विभाग हे उपस्थित राहून त्यांनी अपघात टाळण्याकरिता आपण कोणती काळजी घेतली पाहिजे व अपघात झाल्यानंतर परिस्थिती किती कठीण असते, वाहतूक नियमांबाबत, वाहतूक सुरक्षा, हेल्मेट घालणे, सीट बेल्ट बांधणे, विमा काढणे, अपघाताचे कारणे, वाहन चालवताना घ्यावयाची दक्षता, साईनबोर्ड याबाबत विद्यार्थ्यांना PPTद्वारे प्रोजेक्टरवर मार्गदर्शन केले व अपघात टाळण्यासंदर्भात विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांनी विचारलेल्या प्रश्नांचं निरसन केलं. हेड कॉन्स्टेबल संजय गुडे यांनी अपघात टाळण्याकरिता गायलेले गीत प्रोजेक्टरवर दाखवण्यात आले. सदर कार्यक्रमाकरिता राष्ट्रीय सेवा योजनामधील 200 विद्यार्थ्यांनी व शिक्षक वर्ग यांनी सहभाग घेतला. डॉक्टर प्राचार्य मधुकर बडगुजर, डॉक्टर उपप्राचार्य गीता विशे, NSSचे डॉक्टर प्राध्यापक राजकुमार वर्मा यांनी सूत्रसंचलन केलंय व इतर शिक्षक वर्ग यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मदत केली आहे. सदर कार्यक्रमाकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू वानखेडे, प्रभारी अधिकारी पोलीस मदत केंद्र माळशेज व पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ठाकूर, पोलीस अंमलदार संजय गुडे, पोलीस अंमलदार प्रवीण गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक डॉक्टर वंदना सिंग यांनी मानले. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.